नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वतःची e kyc म्हणजे काय, कशी करायची स्वतःची e kyc आणि का करायची आहे, सर्व म्हणजे प्रत्येक लाडक्या बहिणीला हे का आवश्यक आहे, हे का जरुरी आहे, ही स्वतःची e kyc करणे का कंपल्सरी आहे, हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. सर्व लाडक्या बहिणी, आपणास माहीत आहे का, जी लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे त्या प्रत्येक लाडक्या बहिणीला जर त्या लाडक्या बहिणीला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कंटिन्यू ठेवायचा असेल, सतत यापुढेही त्यांना प्रत्येक महिन्याला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळावा, लाभ मिळावा असे जर वाटत असेल तर तुम्हाला हे स्वतःची e kyc करणे हे बंधनकारक आहे, जरुरी आहे, आवश्यक आहे आणि कंपल्सरी आहे. तर स्वतःची e kyc हे मी यावर भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरीसुद्धा मी आता हा सेपरेट व्हिडिओ पुन्हा फक्त याच विषयावर बनवत आहे. तर ही जी स्वतःची e kyc आहे ती कोणाला गरज आहे, कोणाला आवश्यक आहे, तर प्रत्येक लाडक्या बहिणीला. ज्या बहिणीला पती आणि वडील नाहीत, ज्या बहिणीला पती आणि वडील आहेत, जी बहीण एकल आहे, जी बहीण विधवा आहे, जी बहीण परित्यक्ते आहेत, जी बहीण निराधार आहेत, अशा सर्व सर्व आणि प्रत्येक लाडक्या बहिणीला स्वतःची e kyc करणे हे अतिशय बंधनकारक आहे, आवश्यक आहे आणि कंपल्सरी आहे. तरच तुमची e kyc ही पूर्ण झाली असे सरकार मान्य करेल, असे आपले महाराष्ट्र सरकार सरकार गृहीत धरेल. म्हणून तुम्हाला स्वतःची e kyc करणे हे गरजेचे आहे, कारण की सरकारने स्वतःच आता जो नवीन जी आर आला होता आपला याच नोव्हेंबरमध्ये मै नोव्हेंबर महिन्यामध्ये, याच जी आरमध्ये सरकारने काय म्हटलं होतं तर बघा, सेकंड नंबरचा टॉपिक मी तुम्हाला पुन्हा हायलाईट करून सांगत आहे. या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे e kyc करावे व तदनंतर बघा स्वतःचे e kyc करावे, म्हणजे तुम्हाला आधी स्वतःचे e kyc करायचे आहे व तदनंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करण्यात यावी. बघा, तर सरकारने स्वतः हे जी आरमध्ये नमूद केलेलं आहे, सांगितलेलं आहे, हे स्वतः सरकारने सांगितलेलं आहे की प्रत्येक लाडक्या बहिणीने ही स्वतःची e kyc करणे आवश्यक आहे. तर स्वतःची e kyc म्हणजे काय, तर तुम्हाला सर्वात आधी तुम्ही जेव्हा आत्ताही हं आजही तुम्ही या त्या वेबसाईटवर जा आणि स्वतःची e kyc तुम्ही करून घ्या, जर नसेल केली तर. तर कशी करायची, तुम्ही आपल्या स्वतःच्या वेबसाईटवर जा, म्हणजे महाराष्ट्र सरकारची जी वेबसाईट आहे अधिकृत वेबसाईट, त्यावर तुम्ही जा. खोट्या वेबसाईटवर तुम्ही जाऊ नका, कारण की तुम्ही खोट्या वेबसाईटवर जर गेलात तर तुमचे तुम्ही ज्यांचा आधार नंबर भराल त्यांचे बँक खाते खाली होऊ शकते. बघा, अशा पद्धतीचं पान ओपन होतं जेव्हा आपण सरकारी वेबसाईटवर जातो तेव्हा. तर सरकारी वेबसाईट गेल्यानंतर असे पेज ओपन होईल, असे पान ओपन होईल. नंतर जे डावीकडचं जे आहे ना ते अशा पद्धतीचं ते डाव्याकडचं पेज जर ओपन झालं तर ती खोटी वेबसाईट आहे. उजवीकडचं जर तसं तुम्हाला पेज दिसलं तर तुम्ही खऱ्या वेबसाईटवर गेलेले आहात. त्यानंतर तुम्हाला अशा वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर असे ब्लिंक होते की काय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिलांनी e kyc करण्याकरिता येथे क्लिक करा. तर जे ते ब्लिंक होत आहे बघा इथे, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे, टच करायचं आहे, तिथे तुम्हाला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर असे पान ओपन होते बघा, असे काय, तर e kyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी महिला आधार क्रमांक, बघा लाभार लाभार्थी आधार क्रमांक, तर इथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. कोणाचा, जे जी लाडकी बहीण योजनेचा जी लाडकी बहीण लाभ घेत आहे तिचा आधार नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. तुमचा जो खरा आधार नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. आधार नंबर तुमचा टाकल्यानंतर इथे तुम्हाला खाली कॅप्चा विचारतात. इथे कॅप्चा नंबर दिलेला असतो, तो कॅप्चा नंबर तुम्हाला तिथे शेजारी बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्समध्ये तुम्हाला कॅप्चा नंबर पूर्ण टाकायचा आहे. तो कॅप्चा नंबर तुम्ही संपूर्ण टाकल्यानंतर नंतर तिथे खाली येतं की मी सहमत आहे, इथे तुम्हाला टच करायचा आहे. मग तिथे हिरवा ठिपका येतो बघा, आलं. मग नंतर मी सहमत आहे म्हटल्यानंतर जर तुमची e kyc पूर्ण झाली असेल तर तुम्हाला असं असा मेसेज येतो, कोणता, की तुमची e kyc प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे, सक्सेसफुली पूर्ण झालेली आहे, असा तुम्हाला मेसेज येतो. आणि जर तुमची e kyc प्रक्रिया पूर्ण झालेली नसेल तर तुम्हाला नंतर पुढे सेकंड ओ टी पीसाठी विचारले जाते. परंतु इथपर्यंत इथपर्यंत जी आहे म्हणजे पहिला ओ टी पी तुम्हाला जो येतो ना, मी सहमत आहे असे म्हटल्यानंतर तुम्हाला ओ टी पी पाठवावर जायचं आहे. नंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर म्हणजे स्वतःचा, म्हणजे कोणाचा की तुम्ही मो-, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे फॉर्ममध्ये त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला पहिला ओ टी पी येणार. मग नंतर तुम्हाला पहिला ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला तो पहिला ओ टी पी नंबर भरायचा आहे आणि तुमचा पहिला ओ टी पी नंबर तुम्ही तिथे भरल्यानंतर इथेच तुमची स्वतःची e kyc प्रक्रिया ही पूर्ण होते. तर लाडक्या बहिणी, तुमच्या लक्षात आलंच असेल, मी तुम्हाला खूप व्यवस्थित, शांतपणे आणि खूप साध्या आणि सोप्या भाषेत समजावून सांगत आहे. लाडक्या बहिणी, तरीही जर तुम्हाला प्रश्न असेल, काही समजलं नसेल, काही अडचणी असेल, काही समस्या असेल e kyc बद्दल, तर तुम्ही मला लगेच कमेंट करा. हां ताई, तुम्हाला माहीत आहे ताई, मला रात्री दोन जरी वाजले आणि सकाळी चार जरी वाजले ना, तर मी माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीच्या कमेंटला उत्तरं देत असते किंवा त्यावर लगेचच व्हिडिओ आणत असते. तर लाडक्या बहिणी, कमेंट करायला विसरू नका. प्रत्येक लाडक्या बहिणीला माझी विनंती आहे, तुम्हाला जर अडचणी असेल तर घाबरू नका, मागे हटू नका आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला e kyc बद्दल काही पण समस्या असू दे, तुम्ही मला कमेंट करा, मी त्याचं लगेचच तुमच्यासाठी उपाय घेऊन येणार, तुम्हाला पर्याय सांगणार. मग तुम्हाला उपाय आणते, पर्याय सांगते म्हणजे मी माझ्या मनाने नाही करत हं, मी लगेच सगळीकडे फोन लावते. जे जे आपले ऑफिस आहेत सरकारी, लाडकी बहीण योजनेचे जे जे कार्यालय आहे तिथे मी सगळीकडे फोन लावते, तिथे विचारणा करते, ते जे अपडेट देतात ते मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ आणत असते. मी कुठलंही तुम्हाला अपडेट मनाने सांगत नाही, कुठलीही मी तुम्हाला जे काही पर्याय सांगते, उपाय सांगते ते मी मनाने सांगत नाही. ते मी तुम्हाला सरकारी कार्यालयांमधून फोन लावून त्यांच्याशी बोलून ते जे मला उपाय सांगतात ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते. त्यामुळे लाडक्या बहिणी, माझी कोणतीही लाडकी बहीण e kyc पासून वंचित राहू नये, लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे आणि देवाच्या चरणी पण प्रार्थना आहे. तर प्रत्येक लाडकी बहीण जी काही तुमची अडचण आहे तर ते सांगायला विसरू नका. ज्या ताईकडे मोबाईल नसेल तिने शेजारच्या ताईला सांगा. जसं की एक ताई आहे बघा, पंढरपूरची ताई आहे जया माळी म्हणून, ही ताई बघा रोज मला कमेंट करते, रोज तिचा ती ताई रोज मला माझा व्हिडिओ बघते आणि रोज कमेंट करते. तिच्या प्रत्येक कमेंटला मी उत्तर देत असते. तर त्या ताईने कसे शेजारच्या ताईंना सुद्धा मदत करत आहे, तसं तुमच्या कोणी असेल बघण्यात आजूबाजूला बहिणी असेल तर त्यांच्याही तुम्ही प्रश्न सोडवा, मला कमेंट करा, मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येणार.